हॅलो फ्रेंड्स, मी राणी तुमचं स्वागत करते आपल्या Raavi smart corner या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर चला मस्त अशी वांग्याची भरल्या वांग्याची भाजी बनवणार आहे. आईची रेसिपी आहे आणि आईच बनवणार आहे चुलीवर मस्तपैकी. तर चला इथे वांगी घेतलेली आहे. ही वांगी जी आहे ती एकदम स्वच्छ धुवून घ्यायची आहेत. त्यानंतर आपल्याला त्यासाठी वाटण करायचं. वाटण म्हणजे फक्त शेंगदाणे वाटण करून घ्यायचे आहे एकदम बारीक मिक्सरमध्ये किंवा तुम्ही पाट्यावर सुद्धा वाटू शकता. तर अशा प्रकारे मी शेंगदाणे बारीक वाटून घेतलेले आहेत, तर बघू शकता. त्यानंतर आता जे वांगे होते सुद्धा मी स्वच्छ धुवून घेतलेले आहे पाण्यामध्ये. अशा प्रकारची वांग्याची भाजी एकदा नक्की बनवून बघा, खूप टेस्टी होते, मस्त होते. ज्यांना वांगे आवडत नाही ते सुद्धा आवडीने खातील अशा प्रकारची भाजी आहे. नक्की एकदा या पद्धतीने बनवून बघा. तर आता इथे मी स्वच्छ वांगे धुवून घेतलेले आहेत. त्यानंतर आता वांगे आपल्याला कापून घ्यायचे आहेत. तर मी विळी घेतलेली आहे, विळीवरती मी अशा प्रकारे वांगे कापून घेणार आहेत. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच एक लाईक करा. चॅनलला नवीन असताल असेच नवनवीन व्हिडिओज बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. इतरांसोबतसुद्धा शेअर करा, जेणेकरून सगळ्यांनाच अशा प्रकारची भाजी जी आहे टेस्टी गावरान पद्धतीने बनवता येईल. तर अशा प्रकारे सगळी वांगी जी आहे ती चिरून घ्यायची आहेत. तर आता मी सगळी वांगी जी आहे ती चिरून घेतलेली आहे. त्यानंतर चूलसुद्धा पेटवून घेतलेली आहे. आता इथे शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे एका प्लेटमध्ये, यामध्ये मसाले टाकून घ्यायचे आहेत. इथे आईने मसाले टाकून, तर इथे आता मसाले टाकून घ्यायचे. जे मसाले तुमच्याकडे आहेत ते मसाले तुम्ही टाकू शकता यामध्ये. तर इथे घरगुती मसाला आहे, गरम मसालासुद्धा आहे. त्यानंतर आमच्याकडे संगमनेरी मसाला भेटतो तो सुद्धा यामध्ये टाकलेला आहे. त्यामुळे चव जी आहे ती खूप छान येते. तर इथे आईने टाकून दिलेले आहेत. त्यानंतर मी भाजी शिजायला टाकलेली होती वांग्याची. नक्की या पद्धतीने बनवून बघा, खरंच मस्त भाजी होते. तर तुम्हाला आवाज वगैरे येत असेल लहान मुलांचा, इथे खेळत होते त्यामुळे. तर चूलसुद्धा पेटवून घेतलेली आहे. चुलीवरचं जेवण एकदम मस्त लागतं. त्यानंतर यामध्ये मीठ टाकून घेतलेलं आहे. तर इथे चूल पेटवलेली आहे आणि चुलीवरती आता कढाई ठेवून घ्यायची आहे.
अगोदर जे वाटण होतं त्यामध्ये मसाले कालून मीठ घालून वांग्यामध्ये भरून घेतलेलं आहे. त्यानंतर चूल पेटवायची आणि खूप छान अशी भाजी तयार होते. एकदा नक्की बनवून बघा या पद्धतीने. कोणतंही वाटण न करता अशा प्रकारची वांगी जर बनवून खाल्ली तर न आवडणारे सुद्धा आवडीने खातात. चपाती तसेच भातासोबत सुद्धा छान लागते, भाकरीसोबत सुद्धा छान लागते. व्हिडिओ त्यानंतर शेतातनं कोथिंबीरसुद्धा आणली आणि कढीपत्तासुद्धा आणलेला आहे. त्यानंतर कोथिंबीर चिरून घेतली, कढाई ठेवून घेतली. तर कढाईमध्ये आता तेल टाकून घ्यायचं, यामध्ये मोहरी टाकून घ्यायची. मोहरी तडतडली की कोथिंबीर आणि कढीपत्तासुद्धा टाकून घ्यायचा, हळद टाकायची आणि प्रवीण मसाला जो असतो म्हणजेच आपला कांदा लसूण मसाला तो टाकून घ्यायचा. किती कमी साहित्यामध्ये एकदम टेस्टी अशी भाजी तयार होते, नक्की बनवून बघा या पद्धतीने. तर आता वांगी शिजायला टाकून घ्यायची आहेत आणि वांगी शिजताना यामध्ये आपला पाणी टाकून घ्यायचं, कढीपत्ता आणि कोथिंबीर. कढीपत्तासुद्धा शेतातला आहे, कोथिंबीरसुद्धा शेतातली, वांगीसुद्धा शेतातली आहे. सगळं साहित्य जे भाजीमध्ये वापरलं ते सगळं घरचंच आहे, फक्त मसाले सोडून. त्यानंतर जे टाकलं ते परतून घेतलं. वांगीसुद्धा मसाला भरून घेतले. मसाला म्हणजे फक्त शेंगदाण्याचा कूट आहे तो टाकून घेतलेला आहे. थोडा वेळ परतल्यानंतर भरलेली वांगी टाकून घ्यायची आणि मस्त आपलं ही शिजवून घ्यायची आहे. जो कूट उरलेला होता तो तसाच ठेवायचा. वांगी शिजल्यानंतर त्यामध्ये टाकायचा आहे तो. तर आता वांगी थोडा वेळ परतून झाली की यामध्ये पाणी टाकून घ्यायचं. वांगी शिजायला पाणी भरपूर लागतं, त्यामुळे पाणी बऱ्यापैकी टाकायचं. जर भाजी जर जास्त करणार असाल तर, वांगी थोडी असतील तर मापात पाणी टाकायचं. तर आता यामध्ये पाणी टाकून घेते मी.
वांगी शिजतीपर्यंत पाणी टाकलं आणि त्यानंतर झाकण ठेवून घेतलेलं आहे. त्यानंतर शिजल्यानंतर कूटसुद्धा टाकून घेतला आणि अशा प्रकारे आपली फायनली भाजी तयार झालेली आहे. तर कशी वाटली रेसिपी नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आवडल्यास व्हिडिओ एक लाईक करा. चला भेटूया आपण अशाच नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.
कुठल्याच घरात बिराड.